रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सोलापूरमध्ये श्री गणेश विद्यालय उत्तर सोलापूर येथील दोन शिक्षकांना वेगवेगळ्या संस्थांकडून आदर्श शिक्षण सन्मान प्रदान करण्यात आला. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर यांच्या वतीने प्राचार्य श्रीशैल गुरव यांना आदर्श शिक्षक सन्मान देऊन गौरवण्यात आले, तर चर्मकार समाज विकास मंडळ सोलापूर यांच्या वतीने भाऊसाहेब राजगुरू यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या दोन्हीही मान्यवरांचा गौरव वेगवेगळ्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्र करण्यात आला. एकाच विद्यालयातील शिक्षकांना एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या संस्थांकडून मिळालेला हा सन्मान म्हणजे श्री गणेश विद्यालयाचे वैशिष्ट्यपूर्ण यश ठरले आहे. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.
बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर येथील कार्यरत सन्माननीय भाऊ आहोत. मंचावर उपस्थित मान्यवरांना विनंती की त्यांनी राजगुरू सरांचा या ठिकाणी सत्कार करावा, गौरव करावा. भाऊसाहेब महादेव राजगुरू सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आले आहेत. त्यांचे सहकारी शिक्षकही आले पाहिजे आलेले आहेत. असा उदंड उत्साह या सन्माननीय राजगुरू सर, श्री गणेश विद्यालय बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर यांची आपण गुणवंत शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सन्माननीय हरिदासजी टोणपे साहेब, सन्माननीय माने साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे, सत्कार संपन्न होत आहे.
समोर बघा सगळे.
उत्साह कसा असावा तर आपण स्टेजकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं, सन्मान देणारे जेवढे उत्साही आहेत त्याच्यापेक्षाही जास्त सन्मान घेणारे आहेत, हे आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे.